महायुतीची निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांनी महाराष्ट्रात बैठकांचा धडाका लावला. शिवसेना युवा सेनेकडून महाविजय संवाद यात्रेला शुक्रवारी सुरुवात झाली. लोकसभा निवडणुकीत महायुतीला जोरदार फटका सहन करावा लागला. त्यामुळे आता महायुतीची निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा यांनी महाराष्ट्रात बैठकांचा धडाका लावला. नुकताच अमित शहा यांनी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र दौरा केला. यानंतर आता अमित शहांच्या टार्गेटवर mumbai असल्याची माहिती मिळत आहे. या दौऱ्यात अमित शहा यांनी निवडणुकीची रणनीती मांडताना आपल्याला sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना रोखायचं आहे, असा सूचना कार्यकर्त्यांना दिला. तसेच आपल्याला उद्धव ठाकरे, शरद पवारांचे राजकारण संपवायचे आहे, असंही त्यांनी म्हटले. अमित शहा यांनी mumbai वर टार्गेट केल्यानंतर तेथील पदाधिकारी ॲक्शन मोडवर आले आहेत. mumbai तील विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी अमित शहा विशेष प्लॅनिंग करत आहेत. अमित शहा स्वतः mumbai तील डेंजर झोनमधील मतदारसंघांचा विभागानिहाय आढावा घेणार आहेत. तसेच ते mumbai त कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. अमित शहांच्या या दौऱ्यामुळे mumbai भाजप अलर्ट मोडवर आल्याचं दिसून आलं. पुढील तीन दिवस मतदारसंघ पिंजून काढण्याचे पदाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. पुढच्या तीन दिवसामध्ये mumbai तील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट तयार केला जाईल. हा रिपोर्ट अमित शहा यांच्याकडे सादर केला जाणार आहे. यामुळे ज्यांची कामगिरी समाधानकारक नाही त्या आमदारांचे टेन्शन वाढणार असल्याचं बोललं जातं. भाजपसोबत महायुतीतील घटक पक्षांनीही मरगळ झटकली आहे. शिवसेना युवा सेनेकडून महाविजय संवाद यात्रेला शुक्रवारी सुरुवात झाली. या यात्रेच्या माध्यमातून युवा सेनेचे पदाधिकारी युवा महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत तरुणांशी संवाद साधणार आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात महाविजय संवाद यात्रा पहिल्या टप्प्यात mumbai शहर व उपनगरात जाणार आहे. तेरा ऑक्टोबर, सोळा ऑक्टोबर मराठवाड्यात, वीस ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर दरम्यान कोकणमध्ये ही यात्रा जाणार आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघात जाऊन शासनाने घेतलेल्या निर्णयांचा प्रसार आणि प्रचार या यात्रेतून केला जाणार आहे. महाविजय संवाद यात्रेचा टीझर रिलीज करण्यात आला. शिवसेना सोशल मीडियावर लाडकी बहीण संपर्क अभियान राबवणार आहे.